28 वर्षे देशसेवा पूर्ण करून सुभेदार मच्छेंद्र माने मुळगावी परत, मिरवणूक काढून जंगी स्वागत व नागरी सत्कार. कल्लोळ येथील सुभेदार मच्छेंद्र माने यांनी 28 वर्षाची देशसेवा पूर्ण करून नुकतेच ते मूळगावी कल्लोळ इथं परतले. त्यांच्या आगमनानिमित्त गावात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मच्छिंद्र माने कुटुंबियांनी सहपरिवार ग्रामदेवतेचं दर्शन घेतलं व त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. गुरुवर्य श्री एकनाथ कांबळे ममदापूर व गुरुवर्य श्री काकासाहेब बळवंत पाटील सिद्धापूरवाडी यांच्याकडून सुभेदार माने यांचा सत्कार करण्यात आला. सुभेदार माने यांचा सन्मान टाकळीचे राजू जाधव व सार्थक फेटे यांनी फेटे बांधून केलं. सात प्यारा मिशनचे माजी सैनिक रवींद्र गंगाधर, अनिल उक्केरी, माजी एक सैनिक एकसंबा, आदिनाथ शिक्षण संस्था कल्लोळ कन्नड प्राथमिक शाळेचे शिक्षक व स्टाफ तसेच कल्लोळ गावातील माजी सैनिक व ग्रामपंचायत सदस्य, संत सेना महाराज मंडळ, मराठा समाज आणि बहीण भाऊ व आत्या नातेवाईक मित्रमंडळी यांच्या उपस्थितीत भव्य सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी कबीर संधी, बाळासाहेब बेनुरकर, लिपाण्या पाटील, महादेव बेनुरकर, आप्पा सावंत, भोजे परिवार, विठ्ठल संधी, रमेश कोळी, वर्गमित्र दशरथ निर्मळे, शिवाजी सर सौंदलगा, कमते सर कमतेनहट्टी, प्रकाश पाटील, माने व शिंदे परिवार यांनी आपली उपस्थिती दर्शवली. गावातील महिलांनी औक्षण करून सुभेदार माने यांचं स्वागत केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सरकारी कन्नड प्राथमिक शाळा कल्लोळचे शिक्षक श्री संदीप कांबळे सर यांनी केलं. यावेळी सत्काराच्या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांचा सुभेदार मच्छेंद्र माने यांनी आभार व्यक्त केले. विशाल क्रांती वृत्तसेवा.
त्यांनी भारत मातेची सेवा करण्यासाठी 27 डिसेंबर 1996 रोजी बेळगाव या ठिकाणी आर्मी जॉईन केली. अवघ्या 20व्या वर्षी, जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. इतक्या कमी वयात त्यांचे 28 वर्ष पूर्ण होतात सर्व्हिस, म्हणजे निश्चितच आम्ही अनुमान काढू शकतो की त्यांनी खूप लहान वयामध्ये हा जॉब मिळवलेला आहे. आणि त्यांचं ट्रेनिंग सेंटर होतं मद्रास रेजिमेंटल सेंटर वेलिंग्टन, की जे तमिळनाडूमध्ये आहे. सुरुवातीला त्यांनी 9 महिन्याची अतिशय इम्पॉर्टंट अशी ट्रेनिंग पूर्ण केली, की जी वेलिंग्टन मधून ते कंप्लीट करतात ट्रेनिंग तमिळनाडू या ठिकाणी. आणि त्यांची फर्स्ट पोस्टिंग जी आहे ती जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी 1998 ते 2000 या दरम्यान त्यांनी तिथे सेवा केलेली आहे. फर्स्टच पोस्टिंग त्यांची कुठे झाली? जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी. अतिशय कॉम्प्लिकेटेड प्लेस आहे ते, खूप बर्फ आहे, दहशतवाद्यांचं खूप
आर्मीमध्ये जाण्यासाठी सुरुवातीला प्रयत्न करायला लागला, तरी पण मला माझ्या वडिलांची, पांडुरंगाची कृपा, आशीर्वाद कृपाने मी या आर्मीमध्ये जॉईन झालो होतो. तर मी सर्वप्रथम माझे वडील आणि पांडुरंगाच्या मी चरणी प्रार्थना करतो.
आज एक फौजीचं लाईफ, एक फौजी बनवण्यासाठी आपल्या मातेला आपल्या पोटाचा गोळा देशासाठी अर्पण करावा लागतो. तरी ह्या आर्मीच्या मातेलाच तिच्या मनाला माहीत असतंय की आपला मुलगा आपल्यापासून दूर आहे, तर ते त्या मुलाचं इथं असली तरी पण तिचा जीव फक्त आमच्या पाठीमागे असत होता. दररोज संध्याकाळी 9च्या अगोदर मी आई संगट बोलल्याशिवाय कधी जेवत नव्हतो. माझा एक दिवस फोन नाही आला की आई लगेच म्हणणार आज फोन आला नाही. तरी प्रत्येक मातेला आपल्या मुलाबद्दल जी काळजी आणि जो आशीर्वाद असतोय त्या आशीर्वादामुळे मी 28 वर्षे पार केलो आहे. त्याच प्रकार आमची पत्नी, एक पत्नी फौजीची पत्नीची जी अवस्था असते ती जो फौजीची पत्नी तिलाच माहीत असते. आपल्या पतीला सोडून मुलाबाळाचा आपल्या संसाराचा जो भार सांभाळून इथपर्यंत आलेले आहे, तरी माझ्या सर्व्हिसामध्ये तर आधा हिस्सा पत्नीचा असल्यासारखा आहे. त्याच प्रकार मला घरातील भावाचा और सगळ्या नातेवाईकांचा बी सपोर्ट होता. त्याच्यामुळं मला मी सर्व्हिसच्या दौरान, ड्युटीच्या दौरान मला इकडे पाठीमागची बिलकुल चिंता करण्याची काही गरज भासली नाही. त्यामुळे मी 28 वर्ष भारत देशाची सेवा करून मी सुखरूप घरी परत आलेलो आहे. तरी माझं हेच भाग्य आहे, मी ज्या जसे गेलो होतो त्याच परिस्थितीत त्याच ह्याच्यामध्ये मी सुखरूप घरी आलेलो आहे. तरी गावामध्ये माझा सत्कार ग्रामस्थांनी आणि आमच्या संत सेना मंडळाच्या मंडळांनी तसेच गावातील माजी सैनिक सगळे सर्वांनी तसेच नातेवाईक सगळे मंडळी इथे उपस्थित राहिला आणि माझा सत्कार केला, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे.